Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. मी जांबूत बुद्रुक आणि खुर्द दोन्ही गावचा ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच. आजपर्यंत मी वाळूविषयी सर्वांना तक्रारी केल्या. सदर जांबूत गावामध्ये आजही जोमात वाळू तस्करी चालू आहे. स्वतः मीही जाऊन मुळा नदी पात्रात गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रॅक्टरवाले वाळू डीग सोडून पळून गेले. त्या ठिकाणी जर लोकल लोकांना त्यांची घरकुलं चालू आहेत त्यांनाही वाळू भेटत नाही, परंतु आमच्या नदीतून पुणे नगर जास्तीत जास्त पुणे जिल्ह्यामध्ये हायवा भरून जात आहेत. ही वारंवार महसूल विभागाकडे आम्ही तक्रार करूनही याचा कोणताही प्रकार झालेला नाही. एक दिवस रात्री मी तहसीलदारांना फोन केला आणि त्यांनी जे पथक पाठवलं ते पथक त्या गाडीच्या पाठीमागे 3-4 किलोमीटर गेलं. मी लांबून पाहत होतो, पथकाने जाऊन पुढे ती गाडी सोडून दिली. एवढं त्यांचं भागत नाही तर महसूल तहसीलदार फोन ब्लॅकलिस्ट टाकतायत. आणि नांदूर खंदरमाळा ठिकाणी 2 वर्षापासून जो कार्यरत असणारा तलाठी आहे जारवार आप्पा, त्यांनी तर त्या खैरदरामधलं अख्खा वाटोळं केलंच केलं आणि त्याच्याकडे आत्ता जांबूतचा ॲडिशनल चार्ज आहे. जेव्हापासून तो आमच्याकडे आला तेव्हापासून तर सोन्याची जेजुरी झाली. अशा प्रकारे वाळू तस्करांची चांदी झालेली आहे. आणि याची मी 50 वेळा महसूल विभागाला सांगितले की हा माणूस आमच्याकडे नको, हा आल्यापासून. आणि जर आम्ही फोन केला तर हा आमच्या नावाच्या तस्करांना सांगतो आणि वरून सांगतो की यांनीच आम्हाला फोन केला आणि मग गावामध्ये लावून देतो. आता शेवटी आम्ही सरपंच आहेत, आम्हालाही वाळू बंद करण्याचा अधिकार आहे आणि आम्ही तो करतो, परंतु महसूल विभाग आम्हाला साथ करीत नाही. माननीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी 600 रुपयात गरिबांना वाळू द्यायचं ठरवलं, परंतु 600 रुपयाच्या ऐवजी 6000 रुपये देऊन सुद्धा आमच्या गावामध्ये घरकुल बांधणाऱ्या गोरगरीब जनतेला वाळू भेटत नाही. पण गावातून जे जुने वाळू तस्कर आहेत, जे पारंपरिक आहेत, जे जुन्याही महसूल मंत्र्याच्या काळात कार्यरत होते, ते आजही जोमात वाळू वाहत आहेत. मग ह्या वाळू तस्करांना नेमका वरदहस्त माजी महसूल मंत्र्याचा की आजी महसूल मंत्र्याचा हाच आम्हाला कळत नाही. आणि जर 600 रुपयात आम्हाला विखे पाटील वाळू देणार होते तर कमीत कमी त्यांनी आमच्या नदीमध्ये आमच्या या परिसराला वाळू भेटण्यासाठी 600 रुपयाची तिथून यंत्रणा राबवून असंही आमच्या मुळामध्ये नदीमध्ये पाणी नाही आहे. मग हे पाणी नसताना यांनी ही यंत्रणा राबवून आमच्या गरीब जनतेसाठी 600 रुपयाची ब्रासनी जी वाळू द्यायची होती दिली नाही. याचा अर्थ असा आहे की यांना हे जे यांचे वाळू तस्कर जे आहेत यांचे बांधे लागे असल्यामुळे त्यांनी ते केलेलं नाही आहे. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या गोरगरीब जनतेला वाळू स्वस्तात भेटली पाहिजे आणि आमची वाळू ही पुणे जिल्ह्यात गेली नाही पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर नियंत्रण झालं पाहिजे. त्यातलं त्यात मी नाव घेऊन सांगतो की हा जो जरवालाप्पा आहे याला आमच्या इथून बदली करा, त्याशिवाय आमच्या वाळूचा हा वाहतूक बंद होणार नाही. 100% महसूलचे अधिकारी म्हणजे जवळजवळ ह्या मुळापट्ट्यामध्ये असणाऱ्यावरून खालून मांडव्यापासून जे नदीलगतची जेवढी गावं आहेत ती चारनेर पारनेर तालुका असेल किंवा संगमनेर तालुका असेल, हे सगळेच महसूलचे अधिकारी याच्यामध्ये हे मॅनेज आहेत, म्हणून ते लोक डिरिंग करतायत. आणि एवढंच नाही, तुम्ही समक्ष यांना फोन करून बोलावल्यानंतर यांनी वाळूच्या स्टॉकवर जाऊन त्या ठिकाणी जाऊन सुद्धा हे म्हटलं की ते वाळूच्या पावत्या आहेत, त्या ठिकाणी जुना स्टॉक आहे, मग वाळूची पावती स्टॉकला चालते का? वाळूची पावती जर स्टॉकला चालत नाही, म्हणजे आज 5-5 6-6 महिने स्टॉक करतायत. या गावातील काही लोकांची घरांची कामं चालू आहेत वाळू तस्करांची, ते त्या घराच्या नावाखाली त्या ठिकाणी वाळू आणून टाकतायत आणि तिथून रात्रीचं भरून नेत आहेत. मग वाळूचा किती डेपो असतो, किती जातो, त्या घराला किती लागते? आणि सर्वसामान्य माणसांनी आत्तापर्यंत जास्त स्टॉक दिसला तर त्याच्यावर कारवाई झालेलीच आहे, पण आता का होत नाही हाही आमचा प्रश्न आहे.
मग याच्यामध्ये महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना काही मलिदा मिळतोय का?
चांगल्या प्रकारे जर मलिदा मिळत नसेल तर ते गाडीचा पाठलाग करून गाडी सोडतात का? मी स्वतः सांगितलं म्हणून या जरूर गाडीचा पाठलाग करून एका ट्रॅक्टरवाल्याला खत भरायला सांगितलं, एका ट्रॅक्टरवाल्याला टेलर एका बाजूला सोडायला सांगितलं आणि बिल्डिंगच्या खाली ट्रॅक्टर लावायला सांगितलं. म्हणलं ते अलग अलग आहे, ते त्यांनी जप्त. हा माझ्या डोळ्यासमोरचा झालेला सगळा विषय आहे हा. त्याशिवाय मलिदा भेटल्याशिवाय हे सगळं पांघरून घालतात का? तलाठी स्वतःच ह्या वाळू तस्करांबरोबर पार्ट्यांना बसतोय, त्यांच्या गार्डनमध्ये फिरतोय आणि जर आम्ही त्यांना फोन केला तर ते उलट तलाठीच्या अगोदर वाळू तस्कर आमच्याकडे येतो, कर बाबा तुला हप्ता लागतो का, तू का फोन केला? मग हे त्यांना कसं माहीत होतं? हा सगळा ह्या तलाट्यांचा आणि त्या वाळू तस्करांचा लागेबंद जुन्या काळापासून आहे.
आणि काही पठार भागातील स्वयंघोषित नेते जे पत्रकार बांधव या वाळूच्या विरोधामध्ये बातम्या करतात, प्रिंट मीडियावाले वृत्तांकन करतात, तर त्यांची सोशल मीडियामध्ये बदनामी करत धमकीवाजा इशारा दिला जातोय, ते याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, ते जे कोण असं देत असेल ते त्या वाळू तस्करांकडून हप्ते गोळा करत असतील आणि त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालत असेल, त्याच्यामुळे ते करत असतील. पण त्यांना हे माहीत नाही की ज्यावेळेस आपल्या जवळची वाळू संपेल, त्या वाळू संपल्यामुळे आता पाणी राहिलेलं नाही आणि उद्या वाळू संपली तर गोरगरीब घरकुलं का बाहेरून आणून बांधायची का? घरं आपल्याच गावातली वाळू जर बाहेर येऊन विकायची तर मग आपल्या गावातल्या लोकांनी घरं बांधायची का नाही बांधायची? पण त्यांच्या फायद्यासाठी ते कोणची करीत असतील आणि त्यांच्या जेवढी हिंमत आली त्यांनी समोर समोर यायचं, बाबा तुमची काय हिंमत येते येऊन दाखवा इथं.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे आदर्श वाळूचं नियोजन केलं होतं त्याला कुठेतरी महसूलच्या अधिकारीच हरताळ लावतात असं बोललं जातंय, तर काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे वाळूचं धोरण आदर्श हे केलं तर ते त्यांनी जनतेसाठी केलेलं नाही आहे, ते त्यांच्या ठराविक लोकांसाठी. आणि महसूल काय होतं, ज्यावेळेस मोठमोठे लिलाव होत होते त्यावेळेस व्यवस्थित लोकांना वाळू भेटत होती. आज यांनी 600 रुपयांनी म्हटलं, 600 रुपयांनी यांच्याच लोकांना ठेके द्यायचे, यांच्याच लोकांना हे करायचं आणि यांच्याच भागात द्यायचे. संगमनेर तालुक्यात दाखव बरं यांनी कुठे दिलं? यांनी आश्वीमध्ये त्यांच्या त्यांच्या त्या पट्ट्यात दिलं, त्यांची लोकांनी पोचण्याचं यांनी राजकीय षडयंत्र केलं की जे यांच्या विरोधात काम करतायत, जे आमदार यांच्या विरोधात काम करतात तिकडे यांनी कुठेही 600 रुपये ब्रासचा असा ठेका केलेला नाही आहे. आणि मग तो ठेका न केल्यामुळे ह्या वाळू तस्करांना तो 6,000 10,000 रुपयांनी ब्रास विकण्याचा पुरावा भेटतोय. हा आदर्श नसून हा विखे पाटलांनी गोर गरीब जनतेवर केलेला अन्याय आहे. त्यांनी हा सर्व तालुक्यात लोकांना एवढंच नाही तर यांच्या प्रवरा ट्रस्टला जो बांधकाम चालू आहे याला हे गुजरातवरून वाळू आणतायत. कारण इथं जर 600 रुपये ब्रासनी झाली असती तर यांनी गुजरातवरून का आणली असती? म्हणजे हा गरिबांना घर बांधून देऊ नये याच्या मोठा मोठा यांचा अडथळा आहे. त्यांनी हा जो आदर्श नाही, त्यांनी भ्रष्टाचार असा हा वाळूचा ठेका चालू केलेला आहे. वाळू तस्करांनी प्रांत तहसीलदार यांच्यावर हल्ले केले तरी त्यांच्यावर कारवाई झाली नाही. हे आणि आता हे फक्त वाळूच उपशितात. हा महसूल विभाग पूर्णपणे त्यांच्या मर्यादा खाऊन तृप्त झालेला आहे, त्याच्यामुळे ह्याला कोनो कारवाई होत नाही. पण असं वाटलं होतं की विखे पाटलांनी जो 600 रुपयाचा केला, पण तो अजून यांच्या वाळू तस्करांच्या सोयीसाठी केला, असं आता चित्र दिसतंय.
म्हणजे जी वाळू तस्करी आता जी चालू आहे ही महसूल खात्याच्या काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने चालू आहे का?
100% पूर्णपणे त्या महसूल अधिकाऱ्यांचा याला पाठबळ असल्याशिवाय हे एवढी डेअरिंग करतच नाहीये. हे आम्हाला सुद्धा म्हणतात तुम्हाला जीव मारू, आता शेवटी आम्ही जीवाबद्दल आहे, आज मग उद्या मारायचं आज मारा, परंतु आम्हाला आमच्या जनतेसाठी, आमच्या गावातील लोकांसाठी, त्यांच्या घरांना वाळू शिल्लक राहण्यासाठी आम्ही कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत. फक्त आम्ही आमच्या गावातून जाणाऱ्या त्या खैरदारातून जाणाऱ्या वाळूमुळे जांबूत बुद्रुक ते जांबूत खुर्द हा झालेल्या रस्त्याचं पूर्ण वाटोळं झालेलं आहे. त्याने आजही तीच परिस्थिती निर्माण करतायत. महसूल विभागाच्या लोकांनी हप्त्या खाल्ल्यामुळे ह्या रस्त्याचं वाटोळं झालंय आणि आज आमच्या मुलांना शाळेत जाण्या येण्यासाठी नीट त्या रस्त्याला सायकलसुद्धा चालवता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं ते गलिच्छ असे महसूलचे अधिकारी पूर्णपणे वाळू तस्करांची सामील आहेत, हे पूर्णपणे सत्य आहे.
मग अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे का?
नाही, कारवाई झाली पाहिजे जनतेची इच्छा आहे, परंतु त्यांच्यावर कारवाई करणार कोण? कारण आम्हाला असं वाटतं की यांचे हप्ते शेवटपर्यंत वरपर्यंत पोहोचत असेल, कारण एवढ्या वेळा जर तक्रार करून मी महसूल मंत्री विखे पाटलाला सुद्धा पत्र दिलेलं आहे, त्यांची पोस्ट सुद्धा माझ्याकडे आहे, त्यांनी मला उत्तर पण दिलेलं आहे, तरी यांच्यावर कारवाई झाली नाही. याचा अर्थ माझी फक्त समज काढली गेलेली आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.